एखादं पान फाटलेलं असतं, तेही आपण तपासून घ्यायचं. एखादं काय होतं की विद्यार्थी पेपर लिहितात, दोन पानं लिहितात आणि नंतर त्यांच्या लक्षात येतं की हे पान फाटलेलं आहे आणि अर्धा पाऊण तास एक तास झालेला असतो. मग अडचण अशी येते की आता करायचं काय? ही उत्तरपत्रिका जर वापरली तर विद्यार्थ्यांचा पुढच्या चार परीक्षेचा परफॉर्मन्स त्याला परीक्षा देता येत नाही. या परीक्षेचा जर परफॉर्मन्स कॅन्सल होतोच, पण पुढच्या चार इव्हेंट जे आहेत ते त्याला देता येत नाही आणि मग आपल्यालाही ज्युनियर सुपरवायझर म्हणून आपली जबाबदारी तिथे निश्चित केली जाते, आपल्यालाही खूप त्रास होतो. म्हणून माझी विनंती आहे की अगदी सिरियल नंबरपासून तर सगळे पानं व्यवस्थित आहेत का, शिलाई उधळलेली आहे का, किंवा एखादं पान कोरं आहे का की त्याच्यावर रेषाच मारलेला नाही, असू शकतं एखादे पान. तर अशा जर काही उत्तरपत्रिका असतील, फाटलेल्या असतील, एखादं पान गहाळ झालेलं असेल, पुरेशी पृष्ठसंख्या नसेल किंवा एक पान कोरं असेल म्हणजे रेषा मारलेल्या नसतील, अशा जर उत्तरपत्रिका असतील तर त्या उत्तरपत्रिका माननीय वरिष्ठ पर्यवेक्षक जे आहेत, अंतर्गत वरिष्ठ पर्यवेक्षक जे आहेत त्यांच्याकडे त्या परत करा. म्हणून गठ्ठा आपण ताब्यात घेत असताना काळजीपूर्वक तो पत्रिका तपासून घ्या. मग आपण वर्गात जातो, वर्गात गेल्यानंतर नंतर काही अडचण असेल आपण नंतर इंटरॅक्शन करू. जर काही विद्यार्थ्यांना सूचना आपल्याला द्यायची, जर तुमचं मोठं कॉलेज आहे, चार पाच सात अनावधानाने आपण काय करतो, बोलण्याच्या नादामध्ये तिथली विद्यार्थ्यांची संख्या कमी असते किंवा जास्त असते आणि मग तिथे वर्गात पेपर आपण वाटतो, मुलं करतात, चार नंबरचा आहे, हा दोन नंबरचा आहे, आणि मग ते पेपर वाया जातात, विद्यार्थ्यांचा गोंधळ होतो आणि विद्यार्थ्यांना त्रास होतो, आपल्यालाही त्रास होतो. म्हणून आपला जो काही ब्लॉक नंबर आहे तो ब्लॉक नंबर व्यवस्थित आहे का याची खातर जमा. वर्गात गेल्यानंतर विद्यार्थ्यांना सूचना द्या की तुझ्या बाकावर भिंतीवर काही लिहिलेलं आहे का. खूप हितचिंतक असतात विद्यार्थी, काही लिहून ठेवतात. सायन्सचा पेपर आहे, मराठीचं लिहिलेलं आहे, असं असं आहे, तरी ते आपल्या कर्मचाऱ्याला बोलवून घ्या, ब्लेडने किंवा कटरने ते सगळं साफ करून घ्या. कारण येणारा जो काही स्क्वॉड असेल, वरिष्ठ पर्यवेक्षक असेल किंवा भरारी पथक असेल किंवा सुपर स्क्वॉडही आता माननीय कुलगुरू महोदयांनी केलेलं आहे, आणि मग ते माझ्यासारखा आर्ट्सचा विद्यार्थी आहे आणि तो ते फिजिक्सचा आहे का केमिस्ट्रीचा आहे मला काहीच कळत नाही, पण लिहिलेलं आहे आणि मग ती कॉपी समजली जाते आणि त्याचा त्रास विद्यार्थ्यांना. म्हणून आपण बाक असते, भिंत असेल किंवा ती शिकवत असलेली किंवा तिथे खाली काही पडलेलं असेल तर ते पुसून घ्यायचं सांगा, ते साफसफाई करायला सांगा, की जेणेकरून कुठल्याही प्रकारे विद्यार्थी सांगायचे आहे की.